हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Manners. Manners चा मराठीत अर्थ शिष्टाचार, चालीरीती, शिस्तसंमत रीती, रीतभात किंवा समाजात वागण्याची पद्धत होत आहे. Mannersला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He needs to be taught some manners. दुसरा वाक्य आहे, You must refine your manners. तिसरा वाक्य आहे, His bad table manners embarrassed her. चौथा वाक्य आहे, I can't tolerate your bad manners any longer.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.